नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण फ्लावर या पिकाबद्दल बोलणार आहोत. आज एक सुंदर 25 गुंठ्याचा फ्लावरचा प्लॉट मागच्या आठवड्यात मी पाहिला होता आणि शेतकरी फार तरुण आणि होतकरू आणि हुशार आहेत, म्हणून म्हणलं आवर्जून आपण त्या फ्लावरचा प्लॉटचा एक व्हिडिओ करू. याच्यापूर्वी मी एक फ्लावरचा प्लॉट केला होता, त्या आपण ऑफिसमध्ये केला होता. तर आज प्रत्यक्षात आपण शेतावरचा, जसा मी मागं म्हटलं की तुम्हाला आपण प्रत्येक पिकाचा एखादा ऑफिसमध्ये व्हिडिओ करतो आणि एखादा मग ऑफिसमध्ये व्हिडिओ करण्याचा उद्देश असतो की सगळं PDF ते तुम्हाला दाखवता येईल, तुम्हाला कुठं आहे ते शोधायला सापडायला सोपं होईल. आणि मग प्रत्यक्षात शेतावर गेल्यानंतर पिकाची परिस्थिती आणि शेतकऱ्याचे अनुभव ह्या सगळ्या असा दोन्ही मिळून आपण हा ज्ञाना शेतीमधला प्रवास सुरू आहे. केवळ व्हिडिओवर भर न देता ज्ञाना शेतीच्या वेबसाईटला जावं किंवा व्हिडिओच्या खालची लिंक ओपन करावी आणि त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती शेतकऱ्यांनी घ्यावी, ज्यामध्ये आपण कुठल्या हंगामात लागवड करायची, किती अंतरावर लागवड करायची, रोपत आणायची का मग बी लावायचं, वाण कुठले हंगामनी आहे, खरीपात कुठला, रब्बीतला, असं सविस्तर कीड रोग आणि रसायनाचा अंश येऊ नये, रेसिड्यू फ्री शेती व्हावी यासाठी सुद्धा आपण सगळं सविस्तर त्यामध्ये दिलेलं असते. तर आज आपण फ्लावर या पिकाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, फ्लावरचा जर विचार केला तर जगामध्ये आपण जवळपास भारत देश हा 2 नंबरचा देश समजला जातो. फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे फ्लावरची लागवड होती आणि भारतामध्ये महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यामध्ये फ्लावरची मोठी प्रमाणात शेती केली जाते. आणि महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर या परिसरामध्ये फ्लावरची मोठ्या प्रमाणात लागवड होती. तसा फ्लावरचा जर उपयोग पाहिलं तर आपण आहारामध्ये सॅलड म्हणून आता कोविडनंतर बऱ्याच वेळा मंडळी आहाराच्या बाबतीत फार सजग झालेले आहेत, सॅलड म्हणून उपयोग होतो. त्यासोबत भाजीसाठी मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आणि चायनीजमध्ये त्याचा उपयोग होतो. काही ठिकाणी पशुखाद्य म्हणून पण उपयोग केला जातो. काही मंडळी याच्यावर प्रक्रिया करून निर्जलीकरण करून हे हवाबंद पॅक डब्यामध्ये सुद्धा एक्सपोर्ट केलं जातं. तर अशा ह्या बहुगुणी कमी कालावधीमध्ये येणाऱ्या आणि कमी खर्चाचं नवख्या शेतकऱ्याला घेण्यासारखं एक 70-75 दिवस किंवा 3 महिन्याच्या आत रान मोकळं करणारं पीक फेरपालटीचं सोपं पीक आहे आणि शेतकऱ्यामध्ये आवडीचं आहे. परंतु त्याच्यामध्ये एक धोका पण असतो की याच्यामध्ये जरी कमी कालावधीचं कमी खर्चाचं असलं तरी बऱ्याच वेळा भाव फार पडलेले असतात, त्यामुळे शेतकऱ्याला फार काय त्यातून मिळत नाही. तर या पिकासंदर्भात आपण आज चर्चा करत आहोत. आपल्यासोबत सतीशराव आहेत. सतीशराव, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव सतीश विनायक वाघ, रांजणी.
पुणे जिल्हा, पुन्हा आंबेगाव तालुका.
आता मग हे जे आपण फ्लावर प्लॉटमध्ये उभा आहे, किती क्षेत्र आहे?
हे 25 गुंठे.
25 गुंठ्यावर आपण फ्लावर केलेला आहे. मग हेच पीक का निवडलं आणि हा हंगाम काय कारण निवडायचा?
आता ह्या हंगामात जरा खर्च कमी राहतो ना, त्यामुळं हा रब्बीमुळे असं आहे आणि कमी खर्चात जरा उत्पन्न मिळालं तर निघून जाते असं आहे.
हां, रबीमध्ये असल्यामुळं. बरं बरं, आणि कमी कालावधीचं पीक आहे, कमी खर्चाचा.
हा कमी कामात 2-2.5-3 महिन्यात निघून जातं विषय.
हां, मग आता ही जमीन कशी आहे आपली?
मध्यम ते हलकी एकदम.
मध्यम ते हलकी. मित्रांनो, खरीपात जर करायचं असेल तर मध्यम किंवा हलक्या जमिनीत करावं, रबीमध्ये उन्हाळ्यामध्ये कधी थोडी भारी जमिनीत चालतंय. चुनखडीचं प्रमाण इथं थोडं जास्त आहे, तसेच चुनखडीच्या जमिनीमध्ये आपण लागवड करू नये असं म्हणतो असं, आणि उन्ही चांगला निचरा असावा.
बरोबर आहे.
आता ह्याला बेसल डोसमध्ये काय काय दिलेलं आहे?
बेसल डोसमध्ये आपण शेणखत आणि कोंबडी खत दिलेलं आहे.
बरं, आता मी मगाशी आपल्या चर्चा करताना बोललेलोच आहे की आपण ज्यावेळेस तुम्ही आता वर्षभर ह्या तुमच्याकडे जे क्षेत्र आहे त्याच्यात भाजीपाला पिकं करता, तर माझी एक विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांना, ज्या परिसरामधले शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची पिकं घेतात आणि वर्षभर घेतात, त्या शेतकऱ्यांनी काय करावं, एप्रिल मेमध्ये ज्यावेळेस शेवटचं पीक निघतं त्यावेळेस शेणखत, कोंबडी खत आणि रासायनिक खतामध्ये जी काही संयुक्त खतं बाजारात आहेत, जसं की 12-32-16 आहे, 10-26-26 आहे, 1846 अधिक पोटॅश आहे, आणि मग 24-24-08 आहे, 13 20-20-0-13 आहे, अशी प्रत्येकाची एक बॅग घ्यायची, थोडी लिंबोळी पेंड घ्यायची चांगल्या दर्जाची, आणि मग शेणखत आणि कोंबडी खत किंवा मळी हे जे तुम्हाला टाकायचं ते वर्षातून एकदा टाकायचं आणि एकदाच बेड बनवायची.
हो, बरोबर.
ऐका मी पुढं काय म्हणतो ते, एकदाच टाकायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं, रुटून घ्यायचं, काकरून घ्यायचं आणि एकदा बेड बनवायचे.
अच्छा,
आणि आपण एक डोक्यात ठरवायचं की मी ही एक पहिलं पीक घेईल, दुसरं पीक घेईल, तिसरं पीक घेईल, चौथं पीक घेईल, आणि याच्या पुढं मी त्या वर्षभरात किंवा पुढं कायमस्वरूपी त्याची मशागतच करायची नाही, पिकं
मग बेड बनवायचे पुन्हा त्याचं रिपीट काय करायचं नाही.
अजिबात करायचं नाही. सुरुवातीला तुम्हाला टोमॅटोसारखं पीक घ्यायचं आहे मेमध्ये, तुम्ही मल्चिंग करा, पण पुन्हा मात्र त्या बेडच मोडायचे नाहीत.
ओके.
याच्यामध्ये मित्रांनो सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक म्हणून आहे, सगुणा राईस टेक्निक म्हणून आहे. याच्यामध्ये काय आहे की आपण प्रत्येक वेळेस हंगामामध्ये काय करतोय, 3 महिन्याचं 2.5 महिन्याचं आता कोथिंबीर काढली तरी लगेच तुम्ही मशागत करता.
मशागत केली पुन्हा हे करायची वेळ आली,
आणि मग प्रत्येक वेळेस मशागतीला शेतकऱ्याला 2000पासून 6000पर्यंत खर्च येतो.
खर्च वाढतोय तो.
तर हा खर्च कमी करण्यासाठी सगुण SRT पद्धतीनं जर आपण शेती करायला गेलो त्यामध्ये असं आहे की मशागतच करायची नाही, ठरलेला पॅटर्न पीक ठरवायचं आणि कायमस्वरूपी तो बेडवर फक्त याच्यामध्ये एकच येतं, ज्या पीक पहिलं पीक निघाल्यानंतर दुसऱ्या पिकाचे एखाद दिवस फुटवे फुटतात त्यावेळेस त्याला राऊंडअप मारायचं आणि तुम्हाला अशी रोपच लावता तुम्ही किंवा मग टोकन करायचं.
ओके ओके. तणनाशक वगैरे मारून घ्यायचं, साहजिक आहे. टोकन
आणि हे जे आता फ्लावरचं आहे हे सगळं इथं पडू द्यायचं फ्लावर निघाल्यानंतर जागेवर.
इथल्या इथंच पडून द्यायचं,
आणि मग हे जर सगळं तुम्ही काय नेणार, फक्त गड्डा गड्डा काढायचा, कोथिंबीर उपटायची, ह्याच्यामध्ये उपटून नाही नेणं अपेक्षित, ते कापू नये, पण जे उपटायचं ते उपटायचं.
गड्डा काढून द्यायचा, बरोबर.
आता मुळा तुम्हाला खालनंच घ्यावं लागेल, गाजर खालनं घ्यावं लागेल, बीट खालनं घ्यावं लागेल.
उपटायचंच आहे. खाणं बरोबर आहे. साहजिक आहे.
तर कायमस्वरूपी मशागत बंद करून एकदा बेड तयार करायचे, बेड पुढच्या पिकाला फक्त थोडे नवसारून घ्यायचे, चांगले करून घ्यायचे. असं केलं तर आपल्याला शेतीवरचा खर्च कमी होईल, मजुरा कमी लागतील. तर हे एक तुम्ही लक्षात ठेवा. आता बरं, ही थोडं सगुणाबद्दल मी जाणीवपूर्वक तुम्ही भाजीपाला घेणार आहेत, घेतायत तुम्ही म्हणून तुम्हाला बोललो. मग आता ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस सुरुवातीला मशागत करून कितीवर बेड पाडले?
हे 4 फुटावर पाडलेले.
4 फीटावर बेड पाडले. आणि मग लागवड कशी केलेली आहे फ्लावरची?
लागवड नळीपासून दोन्ही बाजूला अंतर 18 इंच आहे आणि 1.25 फूट असं आहे.
हां,
दोन रोपातलं अंतर आहे.
तर यांनी काय केलं आहे, 4 फुटावर बेड केलेले आहेत आणि एक लॅटरल टाकलेली आहे.
सिंगल लॅटरल आहे.
सिंगल लॅटरल आहे. लॅटरलच्या दोन्ही बाजूला त्यांनी रोपं लावलेत. दोन रोपातला अंतर जवळपास अर्धा ते पाऊण फूट आहे.
बरोबर.
आता हे 25 गुंठ्यामध्ये रोपं किती लावलेत?
याच्यात 11,000 हुंडे बसवले.
11,000 हुंडी बसवली. हुंडी कुठून आणली आणि वाण कुठले वापरले?
इथून नर्सरीतून आणली ती. सिजेंटाचा रिगल ग्लो म्हणून आहे आणि रिगल व्हाईट म्हणून आहे.
हां, बरं. आता दोन लावण्याचा काय उद्देश आहे तुमचा?
जरा म्हटलं त्याची पण जरा अंदाजे तर तशी रिगल व्हाईट ही व्हरायटी जुनी आहे, पण आपण पहिल्यांदाच केली ना ती, म्हणून साठी पण ट्रायल म्हणून असं आहे.
तर मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे ज्यावेळेस फ्लावरचं असं आहे की ही तसं कोबी फ्लावर हे थंडीच्या हंगामातलं पीक, परंतु ह्या प्रायव्हेट कंपन्यांनी काय केलं आहे, वर्षानुवर्षे ते संशोधन करून वर्षभर फ्लावरची कोबीची मागणी आहे, मग वर्षभर लागवडीसाठी वाण तयार केलेले आहे.
बरोबर. नवीन नवीन
आता याच्यामध्ये खरीपामध्ये ईस्ट वेस्टचा धवल एक चांगला आहे, संगुराची स्वीट हार्ट आहे, सिंजेंटाची 15-22 आहे, स्नो हार्ट आहे, रबीमध्ये टेट्रिस आहे, बरोबर आहे ना,
हां, पण टेट्रीचा मोठा होतो जास्त. हां, म्हणून त्याच्यात ही आली.
मोठा गड्डा होतो. त्यानंतर सुहासिनी पण आहे, तुम्ही रिगल व्हाईट रिगल ग्लो म्हणता.
हां, असं आहे.
इंडो अमेरिकेची 98-33 आहे, नामदेवमाची 84 आहे, सकाटाची सुद्धा चिरम आहे, म्हणजे ह्या हंगामात घ्यायला.
ग्लो लावले. हां हां,
आणि उन्हाळी हंगामामध्ये सनगुरूची 110, सिंजेंटाची लकी आहे, नंतर 15-22 आहे CFL, welcome 664 60-99, ॲडव्हान्टाची सुपर शिगरा पण आहे.
15-22च वापरतो आपण बऱ्यापैकी. आणि 60-99.
तर फ्लावरमध्ये महत्त्वाचं मेन म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांनी लागवड करायची त्यावेळेस मी खरीप, रब्बी का उन्हाळी हंगाम बघून करावं, नाहीतर ह्याच्यामध्ये तुम्हाला गड्डा तयार होत नाही.
हा हंगामी.
हे एक मत, हां, आणि त्रास जास्त होतो.
आणि त्रास जास्त होतो, त्रास जास्त होतो.
त्यामुळं ज्यावेळेस आपण पर्टिक्युलरली फ्लावरची लागवड करतो त्यावेळेस आपल्याला हंगाम ह्या वाण निवडावा लागतो. मग रोपं किती दिवसाची रोपं होती?
ही 18 ते 20 दिवसाची रोप होती, योग्य कालावधीची होती.
18 योग्य, तसे 18 ते 25 दिवसापर्यंतचे जास्तीत जास्त रोपं असावेत, 25पेक्षा जास्त आणि 18 किंवा 20पेक्षा कमी नसावेत, मुळीला बेंडिंग होते.
25. हां, बरोबर आहे. नाही तर मग ते मुळीला बेंडिंग होते ना.
आता ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये लागवड ज्यावेळेस भाजीपाल्याची करतो शेतकरी त्यावेळेस त्यांनी हा सुद्धा विचार करायला पाहिजे की किती कपाचा ट्रे आहे माझा.
हां, तो एक विषय
हां, तो उन्हाळ्यात करायचा असं 70च्या पेक्षा मोठा कप नको आणि तो चौकोनी असला तर चांगला.
नसतोय. अच्छा,
आणि पावसाळी असेल तर मग गोल कपाचा 107, 105.
105चा घेतला हा 105 होता.
5 नाही, पावसाळी किंवा रबीमध्ये तुम्हाला चालतो तो, पण ते एक लक्षात ठेवायला पाहिजे.
बरोबर.
हे कायमस्वरूपी शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये चुका होतात आणि बरेच शेतकरी काय करतात, रोपवाटिकेमध्ये जी रोपं उपलब्ध आहेत ती घेऊन आणून लावतात.
170ची पण रोपं आहेत काही ट्रेची.
आहेत नाही, पावसाळ्याला एक वेळेस ठीक आहे, परंतु माझी शेतकऱ्याला विनंती की तुम्ही एकदा वर्षामध्ये काय आपल्याला कुठल्यानंतर कुठलं पीक घ्यायचं आहे हे एकदा ठरलं ना तर रोपवाटिकेमध्ये आपल्या रोपाची बुकिंग करायची.
ठीक आहे.
रोपं कुठली रोपवाटिकेत आहेत त्यापेक्षा मला कुठली पाहिजेत आणि त्याप्रमाणे बुकिंग जर केलं तर बऱ्याच शेतकऱ्याला मी आता आम्ही फिरतो रोज ना, तर कोबीमध्ये फ्लावरमध्ये खूप अडचणी आल्या लोकांना यावर्षीसुद्धा.
कशी पाहिजे ती महत्त्वाचं आहे. जास्त आहेत.
अडचणी का तर
आता मार्केट 250 प्लस आहे, पण काही व्हरायटी अशी का त्याला ते केस आलेत ना, त्याच्यामुळं तो 100 रुपयाच्या आतून संपतोय असं आहे.
हां केस येते फ्लावरला, हां मग तेच. आणि कोबीमध्ये सुद्धा तो घाणे आहे, तो काळी सड आहे आणि ह्याच्यामध्ये केसासारखं येत आहे किंवा तो
हां, तो केस येण्याचा एक प्रकार आहे. हां, काळी सडे. हा एक ते काही ठराविक व्हरायटीलाच येते, सगळ्या व्हरायटीला नाही.
की नाही नाही त्याच्यामध्ये सुद्धा कसं आहे, तुम्ही वाण कुठला कुठल्या हंगामात, हंगाम बदलला की तसं होऊ शकतं.
होऊ शकते, होतंय ते. आता याला आपण अमोनियम मॉलिब्लेटचा एक स्प्रे घेणार आहे, तसं होऊ नये म्हणून असं आहे.
हां ते तसं होऊ नये, म्हणजे त्याचा लेख जो म्हणतो आपण तसं. आता ह्याच्यामध्ये लागवड केल्यानंतर तणनाशकासाठी काय केलं,
सुरुवातीला मारून घेतलं होतं, रान ओलं करून स्प्रिंकलरने ओलं करून घेतलं होतं आणि मग गोल मारून घेतलं होतं.
म्हणजे गोल मारलं.
हो
ह्याच्यामध्ये पेंडामेथिलिन पण आहे, जे स्टाम्प एक्स्ट्रा 37.8 जे आहे ते पण चालतं आहे, ते चांगलं आहे, ते बीजनाशक म्हणून चांगला उपयोग होतो.
चालतंय. हां, चालतं ते. हां हो
त्यासोबत याच्यामध्ये माझा अभ्यास असा आहे, तुम्हाला जर वाटलं आपण चेक करू आणि प्रेक्षकांनी सांगावं, आदामाचा आजील जे आहे 30 मिली आणि गोदरेज हिटूल 75 मिली एक पंपाला जर वापरलं त्याप्रमाणे सुद्धा नंतर 20-25 दिवसांनी चालतंय, असा माझा अभ्यास आहे.
चालते का? ओके. त्याचं प्रमाण काय कसं आहे?
दिलं सांगितले की तुम्हाला, आदामा आजील आहे ते 30 मिली आणि गोदरेज व्हीट वीड आहे ते 75 मिली एका पंपाला.
ओके. हां, म्हणजे 20 लिटरचं.
हां, तर मग त्यानंतर मग आपण जी लावेस फ्लावर तुमचा चांगला फुटला सेट झालं, त्याच्यानंतर मग रासायनिक आळवण्या किंवा काय ह्युमिक ॲसिड किंवा ड्रेंचिंग.
पहिल्या आठवड्याला आपण आहे ना ॲक्ट्रा, ह्युमिक ॲसिड आणि रोको हे तीन एकत्र करून सोडलं होतं.
बरं, हे कशामुळे सोडतात मंडळी? मित्रांनो थोडा व्हिडिओ जास्त होईल पण मी जाणीवपूर्वक ह्याच्यावर बोलणार आहे.
मर होत होती ना,
ह्यानी आता 3 प्रकारचे कीटकनाशक आणि बुरशीनाशक सोडले. काय काय सोडलं?
एक ह्युमिक ॲसिड सोडलं, ॲक्ट्रा सोडलं आणि एक रोको सोडलं.
हां ठीक आहे, खत, हां हां
ते नंतर लागवड झाल्यानंतर एक 8-10 दिवसांनी सुरुवातीला जिवंत राहतात चांगले रोपं, आणि 8-1 दिवसांनी मर सुरू होती त्याची.
त्याला कारण असू शकतं असं आहे की तुमची रोपं 18 दिवसाची होती म्हणजे हार्डनिंग नव्हतं.
नाही, 21-22 दिवसाची होती आपली
हां, मग हार्डनिंग जर झालं नसेल तर रोप मर होते.
मर होत
तुमच्या जमिनीमध्ये ज्यावेळेस तुम्ही मशागत करता त्यावेळेस जर व्यवस्थित वापसा नसेल, चिखलात मशागत केली असेल तर मर होऊ शकते.
त्यावेळेला पण होऊ शकतं.
तर माझा जाणीवपूर्वक आग्रह राहतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतो, तुम्हाला जमिनीमधून शेतकऱ्यांनी भाजीपाला पीक असो किंवा कुठलंही पीक असो, जमिनीमध्ये कुठलंही कीटकनाशक, बुरशीनाशक, रासायनिक टाकायचं नाही.
ओके. नाही, तसं आम्ही रेग्युलरली सुडो आणि ट्रायकोडर्माचा यूज करत असतो.
हां, आता तसं रेग्युलर पण नाही करत मी, आता तुम्हाला थोडं त्याच्यात सविस्तर सांगतो, म्हणूनच मी म्हटलं तो व्हिडिओ जास्त होईल.
हां,
ह्याच्यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा बेड केले, आळवणी केली, पहिल्यांदा आळवणी करताना ट्रायकोडर्मा, PSB, KMB, Metarhizium आणि बिवेरिया आणि पॅसिलोमस, सुडोमोनस ह्याचे कॉम्बो पण मिळतात, सगळ्या सगळ्या प्रकारचे जीवाणू मिळतात.
ओके. दोन्ही सगळे सगळ्या बॅक्टेरिया मिळतात.
हे एकदा सोडायचं, एकदा एका हंगामामध्ये एकदा सोडायचं. मी 100% सांगतो तुम्हाला, तुम्ही जर शेणखत वापरलं असेल आणि जर त्याला हे सगळे जीवाणू जे आहेत त्याला वाढायला जर हवा खेळती राहिली, पाणी मिळालं आणि खायला अन्न मिळालं, म्हणजे सेंद्रिय पदार्थ मिळाला, तर पुन्हा तुम्हाला वर्षभरात सुद्धा सोडायची गरज नाही. त्याच्यावर तुम्ही कितीही पिकं घ्या आणि कुठलंही रासायनिक सोडायची गरज नाही.
अच्छा. चालून जाते.
इतकं साधं तत्व आहे. फक्त ह्याच्यामध्ये एकच आहे मित्रांनो, की ह्याच्यामध्ये हे सगळे जीवाणू आहेत, हे जिवंत असतात किंवा त्याचे स्पोर्स असतात, कॅलेडोस्पोर म्हणतात त्याला. ते जर मेलेले असतील तर काय उपयोग? ह्यातले फक्त 2-3 उत्पादक चांगले आहेत. मी या कॅमेरासमोर नाव घेत नाही, कारण आपल्याला काय कुणाचं विकायचं नाही आणि कुणाला वाईट पण म्हणायचं नाही, पण 2-4 लोकं चांगले आहेत तेच वापरायचे.
मार्केटिंग करायची नाही. <chuckles> बरोबर आहे.
आता ह्याच्यामध्ये काही आमची खाजगी मित्रमंडळी आहेत, यूट्यूबवाले किंवा काही कंपनीवाले. आता पहिल्यांदा काय म्हणतात, तुम्ही जी सगळी औषधं सोडा ती सोडा, लगे 8 दिवसांनी म्हणतात ट्रायकोड सोडा, पुन्हा म्हणतात NPK consortia सोडा. जर तुम्ही एकदा केमिकल सोडताय आणि पुन्हा
केमिकल सोडल्यानंतर साधारण 8 दिवस तरी आम्ही देत नाही दुसरं काही.
नाही नाही दुसरं काही द्यायचंच नाही.
नाही, हां. कारण तो प्रयोग केळीला आपण वापरला होता.
तुम्हाला एक सांगतो, जैविक सोडून फक्त खत द्यायचं, बाकी काही जमिनीला गरज नाही.
खतच द्यायचं आहे. ओके.
आणि थोडं जर शांत डोक्याने विचार केला मित्रांनो, आपण 4-4 5-5 पिकं घ्यायचा हंगामात म्हणजे वर्षभरात विचार करतोय. थोडं माझी शेतकऱ्याला विनंती आहे, जरा शांत डोक्याने एका दिवशी बसा, एका वर्षाचा हिशोब काढा आणि मग एका त्याला रानाला 2 महिने तळू द्या, जरा चांगल्या वापशावर मशागत करा.
ओके.
इतकं आम्ही धडपडतोय,
आता हा जो प्लॉट आहे ना, हा सगळ्यात कमी खर्चात प्लॉट आलेला आहे.
इतकं आम्ही धडपडतोय शेतकरी, पिकावर पीक म्हणजे पहिले रान तयार व्हायच्या आधी रोपं आलेली असतात.
<chuckles> बरोबर.
मग हे सगळं करून काय राहते का शिल्लक, ह्याचा सुद्धा विचार करायला पाहिजे.
नाही, हातात काही राहत नाही.
मी माझा व्हिडिओमध्ये अवांतरिक गोष्टी मी जाणीवपूर्वक का सांगत असतो की ह्याच्यावर माणसाने विचार करावा आणि थोडं शांत बसून विचार केला तर माणसाला नक्की सुचतंय काहीतरी.
मध्ये वेळ गेला पाहिजे. बरोबर.
मग आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याला मग पाण्यात विरघळणारी खतं कुठली सोडली
याला अमोनियम सल्फेट, कारण थंडीचं प्रमाण होतं म्हणून अमोनियम सल्फेट आणि युरिया नगण्यमध्येच घेतलाय तसा.
सुरुवातीला, बरोबर? हां, बर,
अमोनियम सल्फेट आणि 1261 बस.
1261 19-19 नाही सोडलं, सुरुवातीला सोडलं.
सुरुवातीला सोडलं तर.
याच्यामध्ये माझा अनुभव असा आहे की 19-19 एक पहिलं सोडं 2-3 आणि त्यानंतर मग 1261 13-40-13 याच्यावर सुद्धा प्लॉट येतो.
हा पहिल्यांदाच 1261 आणि चांगला येतोय.
052 34 शेवट, 0-0-50 किंवा पोटॅशियम सोनेट.
आता 05234 सोडायचं आत्ता याला आत्ता.
हां, तर आणि सोडताना सुद्धा आता 25 गुंठे बऱ्याच बऱ्याच वेळा शेतकरी कुणाला तरी विचारतात आणि 5 आणि 7 आणि 8 किलो एकरी सोडायलेत लोक,
हा बरोबर. काही काही आहेत ना तसे सोडणार.
आणि सांगणारे पण सांगतायत.
सांगता येते.
म्हणजे आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, काही गुरुजी, डॉक्टर, स्वतःला जी नावं लावून घेतलेले आहेत ना, किंवा आमचे कृषी सेवा केंद्राचे मंडळी, 5 आणि 7 किलो दर आठवड्याला देत आहे, त्याची गरज किती आहे, ह्याचा कुठला.
सांगतायत. हां,
माझं म्हणणं आहे की तुम्हाला एक तर बेसल डोस मागाशी म्हटल्यासारखं भेटला, तुम्हाला वाटतंय वाढ आहे बाजारात, सध्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, सगळ्या भाव आहे, 2-3 किलो एकरी खूप झालं.
साहजिक आहे. याला मी 1.5 ते 2 किलो सोडत असते, याच्यापेक्षा जास्त गेलेलं नाही अजून.
हां, बस बस बस, 1.5 ते 2 किलो अजिबात जास्त सोडू नका. आपण कुठलाच विरोध पण नाही करत, परंतु माझ्या पिकाला त्याची गरज आहे का याचा विचार करून आपल्याला त्याच्यावर जावं लागेल. मग आता ह्याच्यामध्ये फवारण्यासाठी काय करता?
फवारणीला मी त्याच्यात पण ग्रीन लेबलचीच औषधं घेतलेली आहेत आतापर्यंत.
हां,
आणि त्याच्यात हायेस्टचं जरा जास्त भारी कंपनीचं म्हटलं तर मी आता वायगोचा हात घेणार आहे, आता स्प्रे घेणार आहे बायर कंपनीचं.
बर. मित्रांनो, याच्यावर नागाळी सुरुवातीला येते, रसशोषण करणाऱ्या किडी, पाणी खाणाऱ्या आळ्या, सूत्रकृमी, तुडतुडे, मर, मुळकूच, रोप कोलमडण्या, घाण्या आणि करपा, बरोबर आहे, किंवा डाऊन एक येऊ शकतो.
हां बरोबर. सुरुवातीला बरोबर. हां,
एवढे जर रोग बघितले तर याच्या संदर्भात आपण या ज्ञाना शेतीवर आपण लेबल क्लेम कुठले आहे किंवा जे तयार झाल्यानंतर आम्हाला विषमुक्त कसं अन्न मिळेल याच्यासाठी आपण त्यासाठी आपण
त्याच्यासाठीच आता आपण पण घरी खातो ना, म्हणून साठी आम्ही ग्रीन लेबलवरच भर देतोय.
आता आणखीन एक मी त्याच्यात ॲड करतो. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला आळवणी केली, एक चांगलं सेट रोप झालं की एक मी सांगतो ते जैविकचे फवारणी घ्या.
ओके, सांगा.
ह्याच्यामध्ये काय घ्यायचं, लेकॅनिसिन लेकॅनी म्हणजे पहिलं व्हर्टिसिलियम म्हणायची ती घ्यायची, नोमुरिया रेल्या घ्यायची, बॅसिलस सबटिलिस घ्यायची आणि बॅसिलस थुरिंजिलिसिस, हे याचा कॉन्सोर्शिया मिळतो एकत्र.
ओके ओके, एकत्र.
एक 5-7 मिली एका लिटरला घ्यायचं.
ओके
ही एकदा फवारा, पुन्हा 15 दिवसांनी एक मारा.
ओके,
मी तुम्हाला गॅरंटी देतो खरीप आणि रबीमध्ये तरी तुम्हाला 100% ह्याचा फायदा होतो.
कमी खर्चात होऊन जाईल.
ह्याच्यामध्ये शास्त्र पण असं आहे की ज्यावेळेस एखादी बुरशी येते किंवा एखादा कीड येतो, आता बॅसिलस थुरिंजिस म्हणजे किडीसाठी आहे, नोमोरिया रेलासुद्धा आळीसाठी आहे, आणि त्यानंतर लेकॅनिसिस लेकॅनी जी आहे ती रसशोषण करणाऱ्या किडीसाठी.
म्हणजे थ्रिप्स मावा तुडतुडे याच्यासाठी
हां, तर ते जर मारलं, ती जर बुरशी तुमच्या सगळ्या पानावर जर वाढली तर ती दुसऱ्या बुरशीला येऊ देत नाही, किंवा ते जर खाल्लं किडीनं तर किडी मरते.
स्प्रेड होत नाही. ओके, मरून जाते. म्हणजे थोडक्यात जैविकमधून चाललंय ते.
त्याच्यामुळं जैविकमधून तुम्हाला ही जी 2-3 महिन्याची पिकं 100% जैविकमधून निघू शकतात, कुठल्याही रासायनिक करतात.
चालेल ना, हा ह्याचा एक प्लॉट करू पुढच्या वेळेला आपण.
यस, आणि ह्याचा PDF आपण देतोय सगळ्या शेतकऱ्याच्या माहितीसाठी देतोय. हां, रासायनिकवर जायचंच नाही असं नाही, फार वातावरण खराब झालं ते एखादा हात घ्यायला काय हरकत नाही, पण जर माझा जैविकवर निघत असेल तर मी रासायनिकवर का आता <coughs> याचं एकंदर किती दिवसाचं पीक आहे?
हा त्याला पर्याय नाही काही, हा पर्यायच नाही त्याला, काही गरज नाही. हा हा 70 दिवसाच्या आसपास याला येतोय.
खरीपमध्ये एक 70-75 दिवस किंवा 80-90 दिवस, व्हरायटीवर बी 5-10 दिवस इकडं.
हां, 70-75 किंवा 90 दिवसापर्यंत असं आहे. हां, हा त्याच विषय.
मग आता ह्याला किती दिवस झाले आपल्याला?
आता हे 11 नोव्हेंबरची लागवड, ही
11 नोव्हेंबर, 11 डिसेंबर, आता 11ला 2 महिने होतात.
2 महिने होतं.
आता किती दिवसात हा रेडी होईल काढायला?
हे साधारण 15 दिवसात व्हायला पाहिजे. हां, कारण आता बटन पकडून झालेले.
15 दिवसात होईल. बटन पकडून चांगलं झालंय, पण पेरू साईज पण झाले, काय कांद्याची साईज झाली, मोठी झाली.
हो, अशी साईज झाली, म्हणजे लिंबापेक्षा मोठी साईज झाली.
मग आता हार्वेस्टिंग किंवा काढणी कशी करता तुम्ही? का जागेवर देता प्लॉट?
मार्केटला हां लेबरनी काढून घ्यायचे आणि म्हणून पाठवायचा तो किलोवर.
मार्केटला नाही आता मग लेबरनं काढायचा आणि पोत्यात भरायचा. मग किलोवर जातो का गड्ड्यावर जातो?
मॉल सिस्टम असेल तर मग गड्ड्यावरती, पण मॉलला परवडत नाही आपल्याला.
मॉलला परवडत नाही. का परवडत नाही?
त्यांचे रेट जर पाहिले, मार्केटला जो रेट आहे त्याच्यापेक्षा काही एखाद 2 रुपये 4 रुपये जास्त, पण मग ते छाट मारून घेतात, वजन नाही म्हणजे, किंवा ती क्वालिटी आणि तो बसत नाही.
हां, जास्त पण निवडून घेतात, निवडून घेतात.
आता सपोज ही 11,000 काडी आपली, साधारण पाला प्लस कांदा दोन्हीचं वजन जाते 2.5 किलोच्या नियर बाय किंवा 2.25, 2.25 किलो.
हम्म, हम्म, हम्म. आसपास. बर. हां,
तर अपेक्षित जे आहे ते आपल्याला मग गड्ड्यावर गेलं ते 11, 20,
हां, जातं जाते.
12-15 रुपयाच्या आसपास गड्डा घेणार ते.
हां, किलोवर आपल्याला बरं, मार्केटला जास्त पैसे आहेत असा तुमचा अनुभव आहे.
मग ती जी मार्केटला पैसे जास्त होतात त्याचे.
मग आता किती उत्पादन येईल एकराच्या हिशोबाने किंवा 25 गुंठ्याच्या हिशोबाने? किती निघेल, किती बॅग निघेल
250 275 बॅग निघायला पाहिजे 50 किलोचे, 50 किलो 52 किलो हो बसतं.
आणि एका बॅगमध्ये किती बसते? बसतं का तेवढं? मग 250 म्हणजे किती झालं? 12 टन झालं.
हो निघायला पाहिजे असे माझा अपेक्षित अंदाज आहे
12 टन 15 टन निघतं. आणि हे 25मध्ये मित्रांनो, 25 गुंठ्यामध्ये बरं, आणि 11,000 काहीतरी हुंडी आहे.
गुंठ्यात ते 11,000 हुंडी.
आता सरासरी दर काय राहतो ह्याचा?
तसं आत्ता रेट खूप आहे चांगले आत्ता.
आणि कशामुळे आहे?
त्यावेळेला पावसामुळे लागवडी झाल्या नाही ना त्यावेळेला.
त्यावेळेस झालं नाही त्या.
हां असं आहे.
मग किती पैसे होते त्याचे? 12 टन म्हणजे 12 टनाचे
12 तसे आजच्या डेटला पाहिलं तर खूप चांगले होतात तसे.
किती सांगा की तुम्ही सांगा. हां हां, मग
250 रुपये रेट चालू आहे आजच्या डेटला. पण आता आपला हार्वेस्टिंगला पण काय राहील तो, पण 12-15 रुपये 15 रुपयाने गेले तर चांगले पैसे होऊन जातात.
15, मग 15च्या हिशोबाने किती होते?
हां 12 12 15 म्हणजे एक 1.5 1.75 लाखापर्यंत होऊन जाते.
15 गुणले 12, 1.5 1.75 लाख रुपये होतात.
1.5-1.5 लाखाच्या आसपास
आणि कमीत कमी रेट किती असतो?
कमीत कमी. मग तसं जर पारच पडली तर 60 ते 80 रुपये, कधी कधी सोडून पण देतात, बकरं पण घालतात असं आहे ना.
हां बरं, म्हणजे 5 रुपयाच्या आत, 5 रुपयाच्या आत पण येत, म्हणजे जनावराला पण घालतात.
हा असं आहे, परवडत नाही ना मग त्यावेळेला, परवडत नाही मग,
तर असं हे रिस्की पीक आहे, पण कमी खर्चाचं आहे, कमी कष्टाचं आहे, कमी कालावधीचं आहे.
कमी दिवसाचं आहे.
आता मग एकूण खर्च किती होतो?
आता जर 11,000 हुंडी बसली तर त्याच्यावर 3 पट पकडायचा उन्हाळ्यात जर त्याला हंगामात पण.
हो ना, बरं, 3 रुपये
हा आणि आत्ताच्या वेळेला डबल, दुप्पट.
मग 2, म्हणजे बघा इतके शेतकरी हुशार असतात, सगळी गणितं पक्की असतात. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात 2 आणि
उन्हाळ्यात 3 पट जातो.
खर्च,
हा तर त्यावेळेला स्प्रे जास्त होतात, कारण थ्रिप्स आणि याचा माईटचा वगैरे सगळ्याचा प्रकार जास्त असतो.
हां, कोळीचा वेळेचा जास्त प्रॉब्लेम. म्हणजे मग 11 त्रिक 33, 11 दोन्ही
हा 33. सपोज जर 15,000 काडी बसली तर 50,000च्या आसपास खर्च येतो. मग मजुरी पकडून त्याच्यात सगळं काय असेल ते हा खर्च येतो
50-60 हजार रुपये खर्च एकरी, 60 एक हजार रुपये, 50-60 हजार रुपये खर्च येतो. आमचे शेतकरी धरत नाही सगळ्या गोष्टी, परंतु पण 60 एक हजार रुपये खर्च येतो.
मजुरी पकडून सगळे. हा
आणि 10 एक रुपयाचा रेट जर बसला, 12 टन जर धरलं तर 1,20,000 होतात. म्हणजेच 3 महिन्यामध्ये कमीत कमी डबल होते.
हो हो.
मान्य?
पण उन्हाळ्यात माल कमी निघतो, हा वजनाला कमी निघतो, आणि ह्या वेळेला वजनाला माल जास्त निघतो, म्हणून ही व्हरायटी निवड केली असं आहे.
माल थोडा वजनाला कमी, वजनालाही का माल कमी बसतो. बर, तर असं एकंदर फ्लॉवरचं किंवा त्या भाजीपाल्याचं गणित होतं. आपण गणित केलेलं आहे. माझी एकच विनंती राहील की आपण जे बारकावे सांगतो आणि जैविक किंवा सेंद्रियवर प्रयत्न करा आणि SRTबद्दल थोडं बहुत विचार करावा शेतकऱ्यांनी, कायमस्वरूपी मशागत बंद करायची.
मला ती SRTची जी संकल्पना आहे तुमची मी ऐकून आहे खूप, पण त्याचं ह्याच्यात काय आलं आहे आता 2-3 वेळा मी हे मारलं याच्यात.
देतो मी तुम्हाला, देतो मी तर मला. हां हां बरोबर, हां
आपण काय याच्या अगोदर 2 वेळा फ्लावर होती, मधी कोथिंबीर केली आणि कोथिंबीरची पण दिवाळीच्या अगोदर निघून गेली, पैसे झाले आणि त्याच्यानंतर ही केलं आपण.
बरोबर, ठीक. मी आणखीन तुम्हाला सांगाल सविस्तर, बोला आपण.
पण ती जर तुम्ही जे बोलताय हा जर पॅटर्न चांगला असेल त्याच्यात 3 वेळा तर आपण मे महिन्यात जर बेड पाडले एकदा, मे महिन्यात एकदा लागवड होऊन जाते, जून जुलैला हार्वेस्टिंग होऊन जाते, 45-50 दिवसात मे महिन्यात 15-22 म्हणा किंवा 60-99ची हार्वेस्टिंग होऊन जाते 50-55 दिवसात.
हां हां 100%. हां बरोबर बरोबर बरोबर, हां बरोबर.
त्याच्यानंतर तणनाशक मारून घ्यायचं.
नाही, मी तुम्हाला सांगतो सविस्तर.
तर एकंदर तुमच्याकडे किती क्षेत्र आहे आता?
इथं आता माझं 5 एकर 10 गुंठे आहे.
याच्यामध्ये काय काय आहे?
आता 3 एकर केळी आहे, 1.25 एकर हे आहे आपलं टोमॅटो आहे, विरांग व्हरायटी आहे आणि याच्यात फ्लावर आहे
मग टोमॅटो आहे, हां, विरांग आहे ना. बा, एकंदर 5 एक
आणि 1.5 एकरमध्ये कांदा आहे. आता वेगळं आहे, दुसरं क्षेत्र आहे.
1.5 एकर वेगळं वेगळं काय किती पैसे राहतात सगळे इतकं धडपड करून वर्षभरात एकरी किती राहतात?
हा, तसे चांगलं जर बाजार भेटली तर 2 प्लॉट जरी ह्याचे भेटले तरी एक साधारण
माझं तर काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी आपण सगळं 100% बाजारावर लक्ष देतो, त्याच्याऐवजी जर आपण उत्पादन खर्च कमी कसा होईल, माझं उत्पादन कसं चांगलं येईल ह्याच्यावर थोडं, हां, मग त्यासाठी काय लागेल?
उत्पादन खर्च आणि उत्पादन जास्त निघलं पाहिजे आणि खर्च कमी झाला पाहिजे, ते अभ्यासच पाहिजे चांगला.
हां, म्हणजेच काय ज्ञान शेती करावं लागेल.
<laughs> बरोबर आहे, अभ्यास पाहिजे.
बरं, बाकी शेतकऱ्याला काय सल्ला द्याल? काय म्हणजे शेती संदर्भात काय करावं काय नाही?
काय नाही, आता हे काही लोकांचं कसं होतंय करताना वारेमाप करा. आता माझ्या 5 एकरमध्ये आता ह्या वर्षीचा माझा प्लॅन असा आहे, 5 एकरला 5 म्हणजे वेगवेगळी पिकं घ्यायची. साधारण जरी एखाद्या पिकाने फोल ठरला प्रॉब्लेम तरी बुवा अंगलट नाही आला पाहिजे कार्यक्रम, असं आहे.
ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो, हे होते सतीशराव, त्यांनी आपल्याला वेळ दिला. ज्ञाना शेतीच्या वतीनं मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.